चेंबूर विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी नगरसेविका समृद्धी गणेश काते यांच्या अथक प्रयत्नाने Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून बोरबादेवी नगर येथे बांधण्यात आलेल्या शौचालयाचा लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. बोरबादेवी नगर येथील रहिवाशांच्या मागणीनुसार माजी नगरसेविका समृद्धी गणेश काते यांनी या शौचालयाच्या बांधणीसाठी विशेष मेहनत घेतली होती, ज्याचे उद्घाटन समृद्धी काते यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी विभागातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. रहिवाशांनी एक सुसज्ज असे शौचालय उपलब्ध झाल्याबद्दल रहिवाशांनी आमदार तुकाराम काते आणि समृद्धी काते यांचे आभार मानले आहे.
देवीचं हे शौचालय गेले सहा ते सात वर्ष मी प्रयत्न करते बांधण्याकरिता, कारण त्याची अवस्थाच खूप खराब झालेली. कारण इथे H P C L B P C एलच्या लाईन असल्या कारणाने इथे सीवर लाईन नाही आहे, तर हे सेफ्टी टँकवालं टॉयलेट ब्लॉक होते दोन इथे. तर आपण खूप विनंत्या केल्या लोकांना, संस्थेमध्ये थोडे वाद होते, परत पब्लिकमध्ये थोडेसे गैरसमज पसरवले गेले होते, त्यांना जी प्लस वन नको होता. असं करता करता एक सहा ते सात वर्षाचा कालावधी लागला, पण शेवटी बोलतात ना, मेहनत केल्याचं फळ चांगलं असतं, तर त्याचंच हे फळ आहे. आज आपण इथे लोकांना हा टॉयलेट त्यांच्या स्वाधीन करून दिलेला आहे दोन संस्थांच्या माध्यमात. आणि संस्थेवाल्यांना हीच विनंती राहील की आपण एवढं कष्ट करून सगळे, कारण त्या सोसायटीनी पण मला खूप मदत केलेली आहे टॉयलेट बांधण्याकरिता, तर त्यांना हीच विनंती राहील की तुमची स्वतःची वास्तू असल्यासारखं त्याची देखभाल करा. जेवढं स्वच्छ ठेवाल तेवढंच तुमच्या मुलांना मुलींना त्याचा वापर चांगला करता येईल, तेवढंच हायजीन राहील इथे आणि रोगराई पसरणार नाही. आणि ही एक मूलभूत गर गरजेची गोष्ट आहे. आपण जेवढी स्वच्छ ठेवू तेवढी ती वास्तू चांगली राहील आणि जेवढा पाण्याचा वापर जास्त करू शकतात तेवढा वापर त्यांनी करावा, कारण आपण बोरवेलचं प डायरेक्ट कनेक्शन त्यांना करून दिलेलं आहे, तर पाण्याचं काय वेगळं त्यांना असं प्रॉब्लेम नाही आहे. फक्त हीच विनंती राहील संस्थेला की व्यवस्थितरित्या हे पा पार पाडावं. आणि आर सी सी कन्स्ट्रक्शन आहे, तर एक दहा बारा वर्ष त्या लोकांना काहीच मेंटेनन्स वगैरे करायची गरज नाही आहे. तीन वर्ष महानगरपालिका जे मोठे मेंटेनन्सचे जे कामं आहेत, म्हणजे लीकेज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, वॉटरप्रूफिंग वगैरे आहेत, त्याची देखभाल तीन वर्षासाठी महानगरपालिका म्हणजे लॉट ट्वेल्वच्या माध्यमातून आपण बनवलेलं, ते तसंच त्यामध्ये रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, तर ते मेंटेन क महानगरपालिका करणार आहेत. आणि नंतर संस्थेनी काही किरकोळ स्वरूपात पैसे घेऊन एक पन्नास ते शंभर रुपयाच्या आतच ते लोकं काढणार आहेत, जेणेकरून त्यांना स्वच्छता ठेवण्याकरिता जे माणूस ठेवतील त्याला एक व्यवस्थित पगार दिला की तो पण चांगल्या रीत्याने ते स्वच्छ ठेवेल आणि तेवढंच एक हायजीन मेंटेन राहील इथे.
शौचालय न होतं तेव्हा खूप त्रास होत होता आमच्या मुलींना, आमच्या आई बहिणींना. त्याच्यामुळे मी स्मृती तुकाराम कातेंशी खूप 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 आभार मानते की ह्यांनी आम्हाला ते बनवून दिलं आणि त्यांचं खूप धन्यवाद करते.
बरेच वर्षे झाली बोरबादेवी नगरमध्ये टॉयलेटचे प्रॉब्लेम चालू होते.
आमच्या मार्गदर्शक मॅडम समृद्धी मॅडम यांच्या मागे आम्ही सतत सतत प्रयत्न करून, सतत त्यांच्या मागे लागून हे बाथरूमचे काम आज संपूर्णपणे करून घेतले. पण बरेच वर्ष गेली मॅडमच्या मागे लागून, कारण बाथरूमचं काम होत नव्हते. पण मॅडमच्या माध्यमातून, समृद्धी मॅडमच्या माध्यमातून हे बांधकाम आज पूर्णपणे यशस्वी झालं आणि आज त्याचं उद्घाटन झालं आहे. खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही समृद्धी मॅडमचे बोरबादेवी नगरतर्फे सर्वांनी आभार मानले आहेत. धन्यवाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।